की
म्हणजे किती ते मला चूल पेटवा येत नाही.
तू पेटवायला लावायलीस की बळत बळत, तू पेटवायला लावायलीस की बळत.
अ म्हणजे बळच करायलीस नाही ना तू काम.
काय करू बघ आता.
मला तू घंटाभर लावते का घंटाभर?
अरे दमधर की
अगं ती चूल भरली ना ग, मेन कापड टाकायचं काम करत ती सगळी चूल अशी चूल पेटवली त्या नवऱ्याला करून दिला तर काय करणार त्याला? अगं ती सरपण आणूनच बेजार व्हायची बारवी. त्या बघ मायो, अगं बास कर ना.
तेवढं बी नका का त्याला. डन. हे असंच का पुन्हा म्हणशील फिनशील असंच की.
हा काय की मला माहिती.
आता पहिल्यापासून चूल कोण पेटवतोय तू?
नाही मोबाईल.
अरे लागा ना ना गेलं इथून ते होत ते. अरे जा अरे इथून नको इथून नको, इथून नको. आई
हा बघ
अरे पेटला ना
पेटा ना. तुम्ही चूल कशाला पेटवायला?
या हरे कंस भाजायला
कोणचं काय
तुम्हाला देणार नाहीत पण आम्ही. मायला जाळ लागला ना राव खाली.
पण भाऊजी मला बी कणीस पाहिजे. द्यायचं ना तिला आपण?
का देऊ ना अर्ध.
कशाला द्यायचं? अर्ध अर्धच म्हणा तुला. <laughs>
एक मग मग नाही भेटत तुम्हाला, अर्ध बी नाही भेटत.
मग नाही भेटत. अर्धच म्हणा.
या मग पेटून द्या मग आम्ही भासतो.
ते पेटून द्या बरं चल.
तसं मावळतंय किंवा आमचं.
त्यामुळे बोलावलं ना तुम्हाला.
आ, पेटली ना चूल बाबा आहे कवर झालं.
ए माव चूल पेटली बघ ना.
भेटले.
हा.
एक मिनिट हा.
काढा रे. अरे पोरा हो, अरे सोडा.
काय संगीत मी सोडते वय.
पाणी आणा आधी तांब्या भरून.
तांबे भरून पाणी नसतंय आधी.
अरे बाबा, आवरू आवरू मला ताण लागली तुम्ही.
आधी सोडायचं. काय नसतंय. डावा इकडून आहे का तिकडून?
मग आता कोण
आणि झाड झुडप कशाला बांधले तू?
झाडामध्ये अडकले.
हा.
झाड अडकून पेंड्या राखल्या.
म्हातारा नव्हतं का तिथं?
म्हातारा होतं म्हणून तर आणलंय.
पेंडा दिला का त्यांनी हे करून टाक.
मग अरे वा.
उचली नाही लागा ना. अहो ते काहीतरी सर्विस सर्विस काहीतरी म्हणाले.
इकडे पाहिजे पाणी
अहो इथं सोडायचे कसं बांधलं?
करून घालेन पाय.
येडा काढलाय काय?
हम्म.
ते
आणू का आणि? हा.
लय परेशान चालू आहे.
दिलं का बापाला पाणी?
डावे मोठे दिले म्हणून बरं झालं.
हा.
डावे मोठे बांधलं नाही नुसतं.
हे तर इकडंच चालले मालक, इथं इकडंच चालले.
म्हणे बांधलं नाही ते.
हा.
जाऊ दे, एक साईडला उभा आहे, सोड आधी. म्हणजे टाकते कोणी एक एक केली. हो, तू बघ शेपूट कसं बांधलं.
ते कसं बसवलंय तुम्ही काय माहिती.
लय परेशान झालं बाबा.
मला तर वाटतं म्हातारा गेल्यावर ते तुमचं काही नाही जमतच नाही.
मात्र
टाका आता तुम्ही कसं करायचं बघा. बंद कर.
अरे काय पद्धत आहे. किती पेंड्या आणल्या बाबा? पंधरा पेंड्या आणल्या, पंधरा.
पंधरा नाही जास्त असते ना. ते हाय ते आणले होते उचलून का म्हाताऱ्याने टाकले होते उचलून पलीकडे?
नाही नाही, हाय ते आणल्या सगळ्या.
कर कर बंद.
टाका दाव तिकडे आता. काय वाजले चूर?
हा.
वाजवली पण काहीतरी वाजवली. हा, लागला ना जाळ आता भाजायचं कंस.
मायो भाकरी झाल्या तरी कसंच भाजी दिली.
ए धर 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 धर, तुझ्या हाताने उद्घाटन करायचं.
हा पन्नास तास लावले भाकरी करायला आणि सांगायला.
धर धर, तुझ्या हाताने उद्घाटन करायचं म्हणून राहिले. धर दे तिच्या बहिणीच्या हातात.
माझ्या हातानं मी डाळ शिजू टाकून आली.
हा धर धर. अरे तू धर ना, तू धर नको, तू फक्त इडू धर धर धर. मग पडत होते तोंड. ए पुरी अगं तू कुठे जळते ना बाई, काही इडू झाले का तुझ्या हाताने?
नाही.
नको तू उद्घाटन सरक माग तू. हे पोरी काम कशी करते?
टोपू टाकू
कच्चा कर बिकर येतात का तुला?
माझ्या हातानं कंस खायचेत ना.
नका नका खायचे आम्हाला तलब गेली माहिती सगळी तुझ्या हाताने समोर खायची.
साईडला बसायचं जरा लांब.
तुझ्या हाताने कंस खायची तलब गेली काय माय.
मग बघा हो बाबा कसं बोल सांगायला
त्यांना नको टाकू, म्हशीला टाकायचं आपल्या आवडीला.
नको.
हा वा
वा वा वा.
वा नियम
हे कुठे इथं
जवळ जाऊन टाकला असं तिनं दोन घास खाल्ले असते.
वा नियम
तार होती ना कुठं तरी?
त्या बैलाच्या खालीच गेलं.
तार होती ना कुठेतरी तार.
ते माझं गणित आहे बरं का.
उलटा ना जा.
बरं बरं आणा. आ आता हे थोडस तरी भाजलेलं तरी दाखवावं लागेल ना.
तू आलीस की येईल असा.
नाही बाबा इजलं नाही ते मनाने शिजलंय. माझ्यावर नाव कम घालायला बाबा गरीब माणसावर. मिस्त्री कशी सापडते तुला बी, तुझ्या काकाला बी. मला काय करलात वरण टाकायला? तर एक दोन तुकडे करा ना.
टाकली संगीत ना.
आता माहिती का, आता घेतली म्हणून म्हणून ते चारी देत कवर हाय तवर खाऊ दे, हाय तवर खाऊ दे म्हणते तो सगळं.
पार सत्याना वाटोळ आणि पाच दिवस
मालक चार दिवस जायचे अजून कसं हिसाब जरा लावा.
एवढी एक एक खाऊ दे, पुन्हा कांदे टाकू.
हो टाका टाका. भाजी द्या. कसले भाजायला कंस बघाय कंस नाद करते का कणीस खायला यावं लागतंय. वैरण बघायला गेलतो आम्ही दोघं नवरा बायको, आणि तिथं विचारत विचारत गेलात वैरण. तर एक माणूस म्हणले हाय आपल्याकडे वैरण, चला म्हणले ओली आहे पण रानामध्ये चला. तर मग चला तर चला, हुडकीत हुडकीत बोलू तरी दे ना माणसाला.
अरे ते काळा व्हायला की
तर हुडकीत हुडकीत गेलात तर ओली वैरण सापडली ह्या काही कंस. तर त्या बागादर मामाला म्हणलं, बागादर मामा त्यांना येत नव्हती मराठी, आम्हाला येत नव्हती कन्नड.
हे का हे कणस
त्यांना म्हणलं बागादर मामा आम्ही कणस घ्यावा का?
कणीस नका.
तर ते म्हणले घ्या. मग म्हणलं मी दोनच कंस घेते. दोन म्हणता म्हणता तीन जास्त आणले. म्हणलं दोन कंस पुरायचे नाही तर
दोन आणि दोन चार आणि एक पाच.
भांडे तिकडे धुवायला.
पाच कंस झाले.
आहे आता उचलून ठेवू तिकडं आणि पुन्हा घासायला.
त्यांच्याकडून दोन आणले आणि आम्ही पाच तीन घेतले पारख्यातून. हा
काल मला हे करायला लावलं ना, उचलून ठेवू तिकडं आणि घासायला.
इथं भांडे घासायचे नाही ते
आजच्या दिवस
आजच्या दिवस नाही. सकाळी दिदीला म्हणलं मी आजच्या दिवस नाही, पिस्तीस दिवस नाही.
मग तिकडे जाऊ.
तिकडं भांडे घासायचे तिकडं. उचल
निघायचं
तर ते तुला कशी सांगायला लागली हळूहळू जाऊ नको म्हणून, मला सांगितली आता
कोण आहे? निघायचं इथून म्हणलं मी.
निघायचं असं करून काय म्हणजे तू खुणवा खुणी म्हणजे मला चिरडायचं काय? बुक्की घालते इथं बुक्की.
अरे माझ्यासोबत आणले मग ह्याच्यासोबत जाऊन नाही.
ती माझी सून आहे, इथंच घास भांडे.
बरं इथंच घासतो मी बी.
अगं तिकडे तिकडं इथं इथं भांडे घास मध्ये इथं इथं नको घासू, इथं घाण होती या.
हा हो, घाण होती म्हणून म्हणाले, तसं काय नाही. बरं तिकडे जाते.
लय गोड लागायले.
हा काळ केलं तर काय गोड लागायला लागले.
आता उचलू लागा चला मग. आता मला नेऊ लागा चला.
नाही हो, त्या नादामध्ये करपून गेलं, करपून गेलं
कोण? मी हा.
तुम्हीच कळ काढली आता, तुम्हीच नेऊ लागा.
हे.
कोणाची कळ काढली? मी सगळी कळ काढून टाकले सांगायला लागला.
हे भांडे तिकडे म्हणा करपून गेलं.
होय दमान दमान पाय टोपलं देऊ का? ते मोठे टोपले ठेव की.
बघा तिला कशी गंमत वाटते बघा ना, ते भांडे सांडले की कशी हसती या. <laughs> तुम्ही नेऊन ठेवू लागू का मला, तिने तुमच्याकडे बघायला अशी राग राग.
मम्मी
ठेवू लागून आहे टोपलं देऊ का म्हणलं.
मम्मीच्या हाताला पोळायला होतं म्हणून मी हसले.
म्हणजे तू मला हसलीस, मला भाजलं नाही ते अजून.
हा भाजले ना ते.
भाजलं का माझं कणी?
भाजलं की.
आता अर्ध भाजले ना ते ठेवते तर डबल.
अरे भाजलं
नाही गे, नुसते हाय लागले.
भाजलंय
नाही.
अर्धच भाजलंय.
अरे भाजलं नाही.
कच्च खाऊ घालायला लागले ते आपल्याला. जुलाब लागन आम्हाला.
आणि इकडे भाजते ना. अगं भाजू दे ना बाई,
भाजलं नाही.
अय, आम्हाला जुलाब लागन बरं का, चांगले कसं नाही का.
इकडून भाजते ना.
आपोआप पण आले की.
तुला करायचं का चार्जिंग? मी चाललोय बाथरूमला.
अरे येईन ना लाईट आता.
अरे कुठे जाऊ नका रे, येते लाईट आता दोन मिनिटात.
पाच. हो.
बाथरूमला चाललोय मी.
जाऊ नका संगीत कुठं. संगीत
आलो ना मी आहे.
अरे चंद्र इतक्या लवकर कसं काय उगवला? नीट डोक्यावरच आला आहे.
थांब संगीत या.
चंद्र इतक्या लवकर डोक्यावर.
तुला जायचंय? कुठे जायचंय
अय, डाळीकडे लक्ष ठेव.
का? हे खायचं ना का तुला?
बघून जा एकदा, उता गेला असं.
लय करपाल ते.
दीदी ते गीत तुझ्या हातामध्ये, तुझ्या हातामध्ये घे.
अय
तू तर नेऊन टाक बाबा त्या आवडीला. दीदी तर टाके ना गेली. आणि ये तुला दीदीच्या अगोदर कणीस खायला देते.
माझं तू खायचं.
हो हो ये दूध खायचं तुला? अरे मग
दूध नाही खायचे, इकून टाकायची म्हणून दूध खायचे.
हा लय हुशार आहेत.
हा काय एवढे मोठे जनावर काय डोसक्या घेऊन फिरायचे काय?
काय नाही ऐकायची पिकायची म्हैस. तीनच ठेवायची, एक आवडी आणि दोन बैल, बाकी काय ठेवायचं नाही.
हा
धर बघा तू संगीत खा अर्धा अर्धा.
ते करपल रे म्हणे.
हे तुमचं नाही, हे दीदीचं हाय.
संकेत भाऊ.
दीदीला वेळ झाला ह्याच्यावर टपून हाय बसलेले. हम्म दीदी कुठे गेली रे?
दीदी गेली रुसून गेली, गेली रुसून.
अगं माय दीदी आहे ना, मला वाटलं गेली काय तिकडे. धर बाय, धर शेकली.
बाये बाये
बाईला एक पाहिजे.
मग काय हे अर्धा आहे काय?
एक पाहिजे ते काय एकच आहे की मग.
हा एकच द्या
जर लिंबू फिंबू लाव मस्त मीठ पीठ
ना, मी बिना मिठाचं खाते.
खा.
बाई तू तसंच खा, पण घेऊन जा
आणि ते कोणाला?
ते मला. तुम्ही तुमचं भाजून खायचं.
हे कोणाला? हे हे कोणाला?
ते तुला.
अं, मग हे का?
हे टाकावं हे जरा निबर आहेत रे. आहे ते.
कवळा आहे, कवळा आहे, घ्यायची.
चांगले आहेत का? पण जरा निबरच आहे.
आव असंच वाटत असते.
हे कसलं आहे बघ.
दिदी तू घेतलं
हा चांगला
आह, जाऊ द्या, खा आता.
बघायला लागली होती ग कुठलं आहे.
जाऊ द्या, खाऊ ना मग, बघा ना चव.
आपण दोघं जण अर्ध्या अर्धे चौघ.
नाही मग तिसली चव नाही जमत.
आलं.
गोड लागले का नाही? अहो ह्याला तपासून तरी आणा, म्हणजे दिमाग बिमाग फिरला का बघा.
कोणाचा?
डोळ्याला चालली की लवकर ये मला की म्हणते, मग काय तिकडे राहणार आहे का घर बांधून? आता म्हणते मका गोड लागायली का तर म्हणते गॅसवर भाजून काय लागली होती.
नाही.
गॅसवर तर काय पांचट लागत, ह्याच्यावर सगळं भाजत आहे.
मला लागायले वा. मला भाजून दिलंय म्हणून लागायले वा.
शिक जरा शिक तिच्याकडून काहीतरी.
मला लागायले, आज तर भाजून भेटलंय, लागायले म्हणा ना.
त्याला राहायचंय इथं.
तुला कुठं लावायचं ना अजून चार वर्ष.
बघा.
म्हणजे मी लावा म्हणाले का?
ऐ, मी का म्हणून म्हणलाय माहितीये का? मला आयतं भाजून दिलंय म्हणून.
इकडे बघा दोघे जण, चला. त्या बघ ते मुंडक.
कणी सुचत कणी सुचत
आ, पाणी जाईन बरं का तिकडून तिकडं.
असं जर
धर, दे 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 बघ.
ऐका नाही होत.
पाणी जाईन बरं का पुन्हा.
हे पाणी भरा बरं का.
चला चलो.
ते पाणी इतक्या लांब नेऊन कोण उभं करायला लागला.